ऐक्य मेडिको सोशल, ज्येष्ठ नागरिक एक वानप्रस्थाश्रम. लेखन आणि वाचन डॉक्टर जगदीश हिरेमठ. 70s is new 60s, म्हणजे आजची 70 ही एकेकाळची 60 आहे असं आपण वाचतो, पाहतो आणि बऱ्याच अंशी ते खरं पण आहे. 60 ते 70 मधले बरेच स्त्री पुरुष चांगलेच हिरवट असतात. हिरवट हा शब्द तजेला <laughs> या उद्देशाने वापरलाय. पण नोकऱ्यातून रिटायर होण्याचं वय मात्र अजूनही 58 ते 60च आहे. त्यामुळे एक बराच मोठा समुदाय शरीराने आणि मनाने बरा असलेला आहे, पण दैनंदिन रुटीनमधून निवृत्त झालेला आहे. यामध्ये स्त्रिया सुद्धा मोडतात. अजूनही आपल्या मुलासुनांबरोबर राहण्याचा प्रघात आहे, तो पूर्ण गेलेला नाही. त्यामुळे या ज्येष्ठ नागरिकांचा गट वेगळ्या प्रकारे हाताळण्याची वेळ आता आली आहे. या सर्वांचा जो अनुभव आहे आयुष्याचा, तो कोणी नीट वापरत नाही हा भाग एकीकडे, actually it's a waste of human resource. आणि उलट त्यांच्या अस्तित्वाचा त्यांना आणि कुटुंबाला न्यूसन्स म्हणजे अडथळा होतो का असं वाटायला लागतं. विमानाने परत आल्यानंतर त्या बोर्डिंग पासकडे आपण कसं बघतो ना, तसा व्यवहार या सिनियर गटाशी केला जातोय का असा एक प्रश्न पडू लागलाय. वय वाढणं, एजिंग हा एक बदल आहे, आजार नाही. रंगमंचावरनं एक्झिट वगैरे होण्याची ती वेळ नाहीये. हे खरं तर दोन्ही तिन्ही पिढ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. वार्धक्याने जे बदल घडतील ते कोणात किती आणि कधी होतील हे आपापल्या जीन्सवरती आणि जीवनपद्धतीवर अवलंबून आहे, कदाचित आजारांवर अवलंबून आहे. पण हा बदल आणि आजार ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. वयोमानानं होणारं थोडं विस्मरण हा बदल आहे आणि स्मृतिभ्रंशाचा म्हणजे अल्झायमरचा आजार या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. एकाचा स्वीकार आणि सन्मान व्हायला हवा आणि आजारांचा उपचार व्हायला हवा. दोन्ही तिन्ही पिढ्यांचं उद्दिष्ट एकच हवं, गुण्या गोविंदांनी राहणं. त्यात न दुखवणं, दुर्लक्ष न करणं, जळजळीत जजमेंट पास न करणं या कुठल्याही नातेसंबंधात लागणारे नियम इथे पण लागू होतील. पण स्पेशली ज्येष्ठ नागरिक आणि पुढची पिढी यांनी अजून विस्तारित विचार करायला हवा. कसं आणावं हे मला सांगता येणार नाही, पण ज्येष्ठ नागरिकांनी आर्थिक स्वास्थ्य चांगलं ठेवून घ्यावं. Money cannot buy happiness but can keep children in touch असं उपरोधानी जरी म्हटलं असलं तरी ते धादांत सत्य आहे. बँक बॅलन्स जास्त असलेल्या सिनियर सिटीजन्सना नीट वागवलं जाण्याची शक्यता जास्त आहे.
भारतामध्ये 45 ते 50 या वयामध्ये एक मॉर्बिडिटी पॉइंट येतो. म्हणजे स्वास्थ्याची गाडी सुरळीत चालू असताना पटरीवरनं घसरण्याची शक्यता या वेळात निर्माण होते. वजन, शुगर, ब्लड प्रेशर, गुडघे ही आपली उपस्थिती जाणून देण्याला सुरुवात करतात. त्यानंतर रिजनरेशन खूप थंड पडतं. म्हणजेच एक लहान मुलाला फ्रॅक्चर झालं तर ते पटकन भरून येतं, पण मॉर्बिडिटी पॉइंटच्या नंतर मात्र हे फ्रॅक्चर बरं व्हायला खूप वेळ लागतो. जर 45 ते 60 वयात आपण घसरणारा मॉर्बिडिटीचा आलेख उचलून घेतला तर शेवटच्या आयुष्याच्या 10 वर्षात भेडसावणारे अल्झायमर, पार्किन्सन यासारखे डिजनरेटिव्ह आजार सुसह्य होऊ शकतात. आणि करायचं काय त्यासाठी, ह्या मॉर्बिडिटी पॉईंट उचलून घेण्यासाठी? तर नेहमीच्याच यशस्वी गोष्टी म्हणजे आहार, व्यायाम, मित्रपरिवार, मनोरंजन, शिस्त, मनाने आणि शरीराने रिटायर व्हायचं नाही, वाचन, मनन, गप्पा गोष्टी, नाटक, सिनेमा, इंटरनेट यांनी मन सजग ठेवावं आणि सारखी पायांची हालचाल व्हावी. पायाचे स्नायू खूप मोठे असतात, त्यामुळे ते जर आपण वापरत राहिलो तर रक्ताभिसरण नक्कीच चांगलं राहतं. 30 मिनिटांच्या वर एका जागी बसायचंच नाही. 25-30 पावलं चालून पाय मोकळे करायचेच. याशिवाय अर्थात थोडा व्यायाम करणं, रेझिस्टन्स ट्रेनिंग हे पण झालं पाहिजे. सोलियस पुशअप हा अगदी सोपा व्यायाम सगळ्यांना करता येईल. यूट्यूबवर शोधा, म्हणजे तेवढ्याच मनाच्या जागरूकतेसाठी गृहपाठ. वैद्यकीय खर्चाची तरतूद प्रत्येकाची असावी. मोठा आकडा असावा आणि बळकट इन्शुरन्स असावा. फॅमिली डॉक्टर किंवा doctor in family, first medical contact हे कोणीतरी आखून घ्यावं. छातीत दुखलं तर कार्डिओलॉजिस्ट, डोकं दुखलं तर न्यूरोलॉजिस्ट असं करत बसू नये. एक असा डॉक्टर शोधावा आणि त्याच्याशी असे संबंध प्रस्थापित करावेत की ही व्यक्ती पटकन फोन किंवा व्हॉट्सॲपवर उपलब्ध होईल आणि जवळचा संबंध असला तरी फी देत राहावी. या फर्स्ट मेडिकल कॉन्टॅक्ट FMCनं काय करायचं, तर त्यांनी निर्णय घ्यायचा आणि जमेल तर उपचार करायचा, कुठे पाठवायचं, कुठलं हॉस्पिटल वगैरे याचा निर्णय त्यांनी घ्यावा. ही डॉक्टर व्यक्ती युनानी, कॅन्सर सर्जन, डायबेटॉलॉजिस्ट, होमिओपॅथी कोणीही चालेल. मला व्हेंटिलेटर नको, मला कोणावर अवलंबून राहायचं नाही, हे मी खूप ऐकतो. प्रश्न असा आहे की कोणाला हवा असतो व्हेंटिलेटर? त्यामुळे नुसते भावनिक उद्गार काढण्याऐवजी तशी वेळ टाळण्यासाठी प्रयत्न करावेत.
सोयीसाठी म्हणून 65 नंतर वानप्रस्थाश्रम सुरू होतो असं धरू. WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या मते हा पिरियड विशीच्या आधीसारखा सुखी काळ असतो. जबाबदाऱ्या कमी, कमावलेलं थोडंसं गाठीशी, शरीर आणि मन ठीक असा हा काळ असतो. त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. वानप्रस्थाश्रमात तुमचं तोंड वनाकडे आहे, वाटचाल तिकडं चालू आहे, तरीही कुटुंबांनी, मित्रांनी, देशांनी, तरुण पिढींनी साथ दिली तर वळून येण्याची तयारी हवी. त्यांनी बोलवलं तरच जावं, स्वतःला लादू नये. ही त्यांची घडी आहे, त्यांना बॉस होऊ द्यावं. आपण हवी तेवढी मदत करून नामानिराळं व्हावं. या अंतराळामुळे जिव्हाळा जिवंत राहू शकतो. ही एक काल्पनिक गोष्ट तुम्ही ऐकली असेलच. एक जवळजवळ बहिऱ्या आजीला तिचा नातू गुपचूप एक श्रवणयंत्र आणून देतो. डोईच्या पदराखाली ते श्रवणयंत्र लावून आजीला घरातली माणसं तिच्याबद्दल काय बोलतात हे ऐकू येऊ लागलं त्यांच्या नकळत. चौथ्याच दिवशी म्हणे आजीनी जाऊन ते यंत्र नदीत फेकून दिलं. खरं तर कोणाला आपल्या आईवडिलांना दुखवायला आवडेल, पण नवीन पिढीच्या अपेक्षा नीट सांगितल्या जात नाहीत, कम्युनिकेशन नीट होत नाहीत, त्या अपेक्षा कधी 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 डावलल्या जातात. त्यामुळे सिनियर सिटीजन्सनी स्वतःचं एक विश्व निर्माण करावं. त्यात आपली स्पेस, आपली बाथरूम, पैसे, छंद, मित्रपरिवार, प्रवास सगळं स्वतंत्रपणे करावं. हे कार्यक्रम तरुण पिढीच्या आधीमध्ये येत नाहीत ना हे पाहावं. आपला मित्रपरिवार आपला आधार करावा. मी नाटक सिनेमाला, प्रवासाला, बँकेत जायला जर समवयस्क सोबती घ्यावेत, तसं हॉस्पिटलमध्ये जायला मित्रांनी यायला काय हरकत आहे. नव्या पिढीला त्यांच्या भराऱ्या मारायला मोकळं आकाश द्यावं. सर्वांनी सोयीने एकत्र भेटावं, पण त्यावेळेला आमच्या वेळी असं होतं हे पालुपट टाळावं. मला हे फार आवडलं नाही, पण माझी आडकाठी नाही ही भूमिका कडवटपणा न बाळगता सांगता यायला हवी. नातवंडांशी खेळायला सगळ्यांनाच आवडतं, पण नातवंडांना त्यात रस आहे का नाही याचा विचार करावा. घरातल्या गृहिणीच्या वेळापत्रकाप्रमाणे आपलं वेळापत्रक करावं. थोडक्यात तरुण हिरोचे रोल आता सोडून देऊन कॅरेक्टर रोल दमदारपणे पत्करावा. खरं तर सिरियस लिहायचं नाही, उपदेश द्यायचा नाही असं ठरवून सुद्धा हे दोन्ही आज जमलेलं नाही. पण हा पोकळ उपदेश नाहीये. आज माझ्या 67व्या वर्षी हे सर्व मी केलेलं आहे आणि मगच सांगितलेलं आहे.